आम्ही आज उपोषणाला आमची इनामी जमीन सर्वे नंबर चारशे अठ्ठ्याण्णव व पाचशे या जमिनीमध्ये कायदेशीर खोटे कागदपत्र करून शासनाची व शासनाचे क- अधिकाऱ्यांनी जे फसवणूक करून वर्ग दोनची जमीन वर्ग एक केला, या आधारे आम्ही सर्व शिष्टमंडळाला भेटल भेटून माहिती दिली, पण त्यांनी म्हणले की आमच्यापाशी काय नाही. या आधारे कोणीही कार्य कारवाई करत नाही आणि जे लोकांनी या खोटे कागदपत्र केलेत त्यांच्यावर गुन्हा दाखल करावा, कारवाई करावा म्हणून ही आम्ही उपोषणाला बसलेले आहे.
खतीब साहब, आप उप जिलाधिकारी कार्यालय के सामने अनशन पर बैठे हैं, इसकी वजह क्या है?
इसकी वजह यह है, ज़मीन जो है कारखाना ज़मीन सर्वे नंबर चार सौ अट्ठानवे पाँच सौ, ये वर्ग दो थी, गलत कागजात दाखिल करके वर्ग एक कर दिए. इसके लिए मैं वो जिलाधिकारी के पास गया, उनको पूछा ये जो ऑर्डर होगा मेरे को ये ऑर्डर दो. उन्होंने बोले ठीक है. फिर चौकसी करके देखे तो उन्होंने बोले ये हमारा ऑर्डर नहीं है. बोले लिख के दो, लिख के दीजिए. उन्होंने फिर आया था इसी में मैं नकल मंगा कि ऐसा ऐसा वर्ग एक कैसा हुआ, तो उन्होंने देखे तो नहीं है बोले. फिर तलाटी को लेटर भेजे, फौरन तुम ये जमा कर दो, जो भी ऑर्डर है वो दाखिल करो, हमको देना है. तो तलाटी साहब वहाँ नहीं हाजिर हुए, नहीं लाए, दाखिल नहीं करे. इसलिए मैं फिर पुलिस, अपर पुलिस, अंबाजोगाई पुलिस, जिलाधिकारी, जिला अपर जिलाधिकारी बीड, कमिश्नर, ये सब जाकर मैंने भेजा पूरे कागजा. और उपोषण का मैंने बोला पंद्रह दिन की मोहलत है, नहीं दिए तो मैं उपोषण को बैठ जाऊंगा और मरण ऊपर जाऊँ. ठीक है बोले, तो उन्होंने नहीं करे कार्रवाई तो मैं बैठ गया.
खतीब बाबा, आपण उपजिल्हाधिकारी कार्यालयासमोर आपल्या सर्व सहकाऱ्यांना घेऊन उपोषण बसत बसला आहात, नेमकं कारण काय?
अंबेजोगाई शहरातले जामा मस्जिद ही देवस्थान वंश परंपरा आज आठशे वर्षापूर्वीची आहे. त्या जमिनीला निजाम सरकारने साडेपाचशे एकर जमीन खिदमतसाठी दिलेली आहे. खिदमत करण्याच्या ऐवजी आमचे काही आमचे काही भावकी इनामदार त्या जमिनीचे सक्सेशन करून घेऊन सुद्धा ते जमिनीला दोन नंबरमध्ये विकत आहेत. त्या विकून त्यांनी आमाट पैसा कमीत कमी दहा हजार कोटी रुपये त्यांनी गोळा केलेला आहे. यांच्यावर शासन कुठल्याही प्रकारची कारवाई करत नाही आहे. शासन ही आज अंबेजोगाईमध्ये किंवा बीड जिल्ह्यामध्ये शासन हे चोरांच्या पाठीमागे आहे. शासन चोरांनाही साथ देते, चोरांना घेऊन हे चलते. कारण अंबेजोगाईमधल्या शासनाला प्रत्येक तहसीलदार असो, डेप्टी कलेक्टर असो किंवा ॲडिशनल कलेक्टर असो किंवा कलेक्टर असो, यांनी या सगळ्या प्रकारच्या जमिनीमध्ये एवढे घोटाळे केलेले आहेत. ज्या जमिनी देवस्थानच्या सेवेसाठी दिलेल्या आहेत त्या सेवाधारी जे इनाम आहेत त्या सेवाधारी इनामला सुद्धा यांनी खालसा करण्याचा प्रयत्न करून खालसा केलेला आहे. या खालसा करून अमाट पैसा सगळ्यांनी गोळा केलेला आहे. त्यापैकी आज अंबेजोगाई शहरामध्ये जे आज जफर मोहिउद्दीन हे उपोषणाला जे बसलेले आहेत त्यांनी आज चारशे अठ्ठ्याण्णव पाचशे ह्या जमिनीला शासनाच्या ताब्यात असल्यामुळे शासनाने ह्या ह्या लोकांना जमिनी काय कब्जा दिलेला नाहीये. शासनाने यांना कब्जा दिला नाही किंवा शासनाने यांना काही केलेलं नाही. यांना त्या कुठून ऑर्डर आणल्या, कुठून यांनी सातबारावर आपले नाव लावून घेतलेत हे आतापर्यंत कळालेलं नाहीये किंवा आम्हाला कुठ कुठल्या प्रकारची लेखी दिलेली नाहीये. त्या जमिनीचे सतरा हजार कोटी रुपये आज येऊन पडलेले आहेत. त्या जमिनीच्या पैशासाठी काही करायला तयार आहेत. यांनी एकेकाला अपाट पैसा देण्याचा बी ही केलेला आहे, परंतु या जमिनी देवस्थानच्या सेवे सेवेसाठी असल्यामुळे आम्ही आज आम्ही कोर्टात गेलेलो असल्यामुळे या जमिनीच्या ह्याच्यावर आम्ही त्याला स्थगिती आणलेली आहे. आणि या स्थगिती आदेश आज आमचा लागू आहे. हे सतरा हजार को सतराशे कोटी जे आलेले आहेत, सतरा कोटी रुपये जे आलेले आहेत त्या सतरा कोटी आमच्या जामे मस्जिद देवस्थानच्या नावावर यावे ह्यासाठी आम्ही बसलेलो आहोत. आणि जामे मस्जिदचा एकोणीस सर्वे नंबरवर जामे मस्जिद मालकीमध्ये नाव यावं ह्याच्यासाठी आम्ही बसलेलो आहोत. वर्ग एक करण्याचा अधिकार कुणाला नाही किंवा जामे मस्जिदचं नाव कमी करण्याचा अधिकार कुणाला नाही. अशा प्रकारे यांनी या नावं कमी करून या जमिनी अफाट विकलेल्या आहेत. म्हणून आम्ही याच्यासाठी आज उपोषणाला बसलेलो आहोत. जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत आम्ही उपोषण सोडणार नाही.